नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा परिषद भरतीवर आपण यापूर्वीही व्हिडिओ बनवला होता. त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारलेले आहेत की नेमक्या पोस्ट कोणत्या येऊ शकतात, गट क आणि ड मधल्या जागा किती रिक्त आहेत, काही जिल्हा परिषद आपल्याकडून सुटल्या होत्या त्याची देखील माहिती पाहूया. सविस्तर रिक्त पदे किती आहेत, कोणकोणते विभाग जिल्हा परिषदेमध्ये आहेत आणि कशा पद्धतीने रिक्त जागा असू शकतात त्याची माहिती आपण इथे पाहणार आहोत. त्यासोबतच आज आहे दोन ऑक्टोबर, तर महात्मा गांधी यांची जयंती, सत्य आणि अहिंसेच्या मार्गावर चालणारे या ठिकाणी महात्मा गांधी यांना आपण अभिवादन करूया. त्यासोबतच विजयादशमीच्या आपल्या सर्व जे काही ऑडियन्स आहेत त्यांना हार्दिक शुभेच्छा. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण एक एक करून जिल्ह्यानुसार जागा अगोदर पाहून घेऊया. त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की कोणकोणते विभाग हे जिल्हा परिषदेमध्ये येतात आणि त्यामध्ये कोणती पदं असू शकतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण मंजूर पदे, त्यासोबत कार्यरत असलेली पदे आणि रिक्त पदे या सर्वांची माहिती जमा केलेली आहे. तर हे कलेक्शन आपण केलेलं आहे. तुम्हाला माहितीच आहे की यासाठी काही ना काहीतरी वेळ लागलेला असेल. तर व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला तुम्ही एक लाईक करू शकता, कारण की तुमचा प्रत्येक लाईक हा आपल्याला प्रेरणादायी असतो आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी लास्ट व्हिडिओला लाईक केलं त्यांचं मनापासून आभार. तर पहा, इथे आपण एक एक करून जिल्हा परिषद आणि त्यांच्या जागा पाहूया. याची पी डी एफ तुम्हाला टेलिग्रामवर मिळून जाईल. टेलिग्रामची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, त्यावरून तुम्ही आपल्या टेलिग्रामला जॉईन होऊ शकता. नवीन जाहिराती, त्यासोबतच पी डी एफ वगैरे किंवा काही जर अपडेट आली तर ती तुम्हाला टेलिग्रामच्या माध्यमातून मी देत असतो. आता पहा, एक एक करून इथे जिल्हा परिषद आपण बघतोय. रायगडचं जर तुम्ही पाहिलं तर नऊ हजार आठशे हे सँक्शन पदे आहेत, म्हणजे अगोदर आहे मंजूर पदे. त्यानंतर दुसरं जे आहे वर्किंग म्हणजे कार्यरत पदे, सध्या कार्यरत असलेली पदे, आणि सर्वात शेवटचे जे आहे वॅकंट, तर पंचवीसशे तीन पदे ही वॅकंट आहेत, म्हणजे रिक्त आहेत. आपल्यासाठी महत्त्वाची कोणती, तर रिक्त पदे ही आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण की जी जाहिरात येईल भविष्यात ती या रिक्त पदांमधूनच येणार आहे. आणि दीडशे दिवसांचा जो काही सरकारचा कार्यक्रम होता तो त्यांनी आता एक्सटेंड केलेला आहे. बरेच असे विभाग आहेत ते त्यांची कामे पूर्ण करू शकले नाही, आकृतीबंध त्यांचा तयार करू शकले नाही. जिल्हा परिषदने सुद्धा बरीच कामे अजून पेंडिंग आहे. यांची काय कामे पेंडिंग आहे, यांनी आकृतीबंध तर तयार केला, मंजूर जागा किती, रिक्त जागा किती, भरलेली पदे किती, हे याची माहिती यांनी काढली, पण शैक्षणिक पात्रता जी काही असते पदांसाठीची त्यामध्ये सुधारणा करायची आहे. त्यासाठी समिती देखील आरोग्य विभागाने गठीत केली होती. त्याच पद्धतीने जिल्हा परिषदमध्ये देखील काही जो सेवा प्रवेश नियम आहे त्यामध्ये बदल सरकारला करायचे आहेत, कारण की जे सेवा प्रवेश नियम आहेत ते फार जुने झालेले आहेत किंवा त्यामध्ये काही बदल करणं गरजेचं आहे, तर त्याची माहिती अजून जिल्हा परिषदने दिली नाही. आता पहा, इथे आपण बघतोय रायगड. अशाच पद्धतीने एक एक जिल्हा मी तुम्हाला दाखवतो, याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन टाका. ज्या जिल्ह्यामधून तुम्ही येत असाल तो जिल्हा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. एकूण चौतीस जिल्हा परिषद आहेत आणि सर्वच्या सर्व जिल्हा परिषदची माहिती आपण या ठिकाणी कलेक्ट केलेली आहे. तर सिंधुदुर्ग पहा, रिक्त जागा आहेत एक हजार चारशे सव्वीस. त्यानंतर गडचिरोली जर आपण पाहिलं तर एक हजार पाचशे सत्त्याऐंशी रिक्त जागा आहेत. नंतर भंडारा जर पाहिलं तर एक हजार एक्केचाळीस रिक्त पदे आहेत.
नंतर रत्नागिरी दोन हजार दोनशे सहासष्ट रिक्त पदे आहेत. नंतर नंदुरबार सहाशे नऊ रिक्त पदे आहेत. खाली पर्सेंटेज सुद्धा दिलेला आहे की पर्सेंटेज म्हणजे जे भरलेल्या जागा आहेत किंवा मंजूर पदे आहेत त्यापैकी रिक्त पदांचं पर्सेंटेज किती आहे त्याच्या प्रमाणात. नंतर पहा गोंदिया जर तुम्ही पाहिलं तर एक हजार एकशे त्र्याण्णव रिक्त पदे आहेत. नंतर पुढील जिल्हा परिषद आहे धुळे जिल्हा परिषद, इथे एक हजार एकशे तीन रिक्त पदे आहेत. नंतर पालघर जर पाहिलं तर एक हजार सातशे वीस रिक्त पदे आहेत. नाशिकमध्ये दोन हजार नऊशे शहाऐंशी रिक्त पदे आहेत. ठाणेमध्ये नऊशे छप्पन्न रिक्त पदे आहेत. नागपूरमध्ये एक हजार एकशे सदतीस रिक्त पदे आहेत. कोल्हापूर एक हजार आठशे पाच रिक्त पदे आहेत. जळगावमध्ये एक हजार पाचशे नव्वद रिक्त पदे आहेत. अमरावतीमध्ये एक हजार अठ्याहत्तर रिक्त पदे आहेत. आणि ही सर्वच्या सर्व पदे गट क आणि ड ची आहेत, म्हणजे क्लास सी आणि क्लास डी या वर्गातील ही पदे आहेत. नंतर पहा पुढे जर आपण पाहिलं जालना तर एक हजार एकशे त्रेचाळीस, सातारामध्ये एक हजार पाचशे बारा, चंद्रपूरमध्ये नऊशे एकोणनव्वद, यवतमाळमध्ये एक हजार तीनशे सव्वीस, वर्धा जिल्हा परिषद पाचशे चाळीस, परभणीमध्ये नऊशे तीन रिक्त पदे आहेत. सोलापूरमध्ये एक हजार चारशे अडुसष्ट रिक्त पदे आहेत. सांगलीमध्ये नऊशे एकसष्ट, पुणे एक हजार सहाशे त्र्याण्णव, लातूर सातशे अठ्ठ्याण्णव, वाशिम चारशे एकोणतीस, अकोला चारशे बहात्तर, छत्रपती संभाजीनगर एक हजार पाचशे बेचाळीस, अहिल्यानगर एक हजार चारशे सतरा, हिंगोली पाचशे एकोणावीस, नांदेड एक हजार एकशे सत्तेचाळीस, धाराशिव सहा सहाशे चाळीस, बुलढाणा सातशे त्र्याऐंशी, बीडमध्ये एकशे पासष्ट. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण जेवढ्या काही चौथीच्या चौथी जिल्हा परिषदा होत्या त्या सर्वांची भरलेली पदे त्यानंतर रिक्त पदे जाणून घेतली. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आता जाऊया आपण आपल्या पोस्टकडे की नेमक्या कोणत्या पोस्ट यामध्ये असू शकतात आणि मागची जी जाहिरात होती त्यामध्ये कोणकोणत्या पदांसाठी जाहिरात आली होती. तर समजण्यासाठी आपण या ठिकाणी बुलढाणा जी जिल्हा परिषद आहे त्याचा डॅशबोर्ड ओपन केलेला आहे त्यांच्या वेबसाईटवर जाऊन. इथे तुम्ही पाहू शकता की गट क आणि गट ड वरती आहेत गट क आणि खाली दिलेलं आहे त्यांनी गट क ची रिक्त पदे किती आहेत. खाली पहा, इथे तुम्ही पाहू शकता इथे आहे गट क आणि इथे आहे गट ड. मंजूर पदे आहेत. मंजूर पदे कशाने दाखवलेली आहेत तर जो निळा आहे या ठिकाणी पाहू शकता तुम्ही रॉयल ब्लू कलर, तर त्यामध्ये त्यांनी मंजूर पदे दाखवली. नंतर केशरी जो रंग आहे आपला ऑरेंज, त्यामध्ये त्यांनी भरलेली पदे दाखवलेली आहेत आणि जांभळा जो रंग आहे त्यामध्ये त्यांनी रिक्त पदे दाखवली. तर जांभळ्या रंगाने तुम्ही पाहू शकता रिक्त पदे दर्शवलेली आहे. गट क आणि गट ड दोन्हीचीही त्यांनी सांगितली. गट क मध्ये जर आपण पाहिलं तर नऊ हजार आठशे एकाहत्तर ही मंजूर पदे आहेत. गट ड मध्ये जर पाहिलं तर सातशे अकरा ही मंजूर पदे आहेत. आणि नंतर पहा भरलेली पदे गट क ची आहेत आठ हजार आठशे चौवेचाळीस, रिक्त पदे आहेत एक हजार सत्तावीस गट क ची. आणि गट ड ची जर पाहिली तुम्ही तर गट ड ची रिक्त पदे आहेत तीनशे सोळा. तर अशा पद्धतीने रिक्त पदांची माहिती त्यांनी प्रसिद्ध केली. आता पहा इथे खाली काय दिलेलं आहे, तर कोणता विभाग, असे अनेक विभाग जिल्हा परिषदेमध्ये असतात. त्यामध्ये बांधकाम विभाग, वित्त विभाग, सामान्य प्रशासन विभाग, शैक्षणिक विभाग, नंतर पहा पशुसंवर्धन विभाग, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, कृषी विभाग असे अनेक विभाग असतात आणि त्या विभागानिहाय पदेसुद्धा वेगवेगळे असतात. म्हणजे भरपूर साऱ्या पोस्ट जिल्हा परिषदेमध्ये येतात, म्हणून त्यामुळे एक्झॅक्ट रिक्त जागा कोणत्या पदाची आहे ते आपण सांगू शकत नाही. ती जिल्हा परिषदेने प्रसिद्ध केल्यावरच आपल्याला कळेल आणि त्यातही जर त्यांनी सर्व जागा प्रसिद्ध करण्याचा निर्णय घेतला तर बरीच अशी पदे या ठिकाणी येऊ शकतात. मागची जी जाहिरात होती त्याचं जर तुम्ही पाहिलं, इथे पहा मंजूर पदे आहेत, भरलेली पदे आहेत, विभाग तुम्ही पाहू शकता, पंचायत विभाग आहे, आरोग्य विभाग आहे, बांधकाम विभाग आहे, शिक्षण विभाग आहे, असे अनेक विभाग आहेत. आता आरोग्य विभागाचं जर तुम्ही एक्झाम्पल घेतलं तर यामध्ये आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक महिला किंवा आरोग्य सेविका असं त्यांना आपण म्हणतो. त्यानंतर फार्मसिस्ट जे असतात त्याची सुद्धा पदे येतात, लॅब टेक्निशियनची पदे, अशी अनेक पदे यामध्ये असू शकतात. काही टेक्निकल पदे राहतील ग्रुप सीची आणि काही सहाय्यकची पदे राहतील, सहाय्यक कर्मचाऱ्याची, ती गट ड ची पदे राहणार आहे. म्हणजे group C plus group D अशा अनेक पदांचा समावेश फक्त एका आरोग्य विभागामध्ये होतो. आता ही जेव्हा जाहिरात येत असते तेव्हा पण वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस पदांसाठी वेगवेगळ्या सुद्धा येऊ शकते आणि जिल्हा परिषदनुसार वेगळी असू शकते. कारण की एखाद्या जिल्हा परिषदेमध्ये आरोग्य विभागामध्ये जागा जास्त रिक्त असतील तर एखाद्या जिल्हा परिषदेमध्ये पंचायत विभागामध्ये जागा जास्त रिक्त असू शकतात. तर ते डिपेंड करतं जिल्हा परिषद निहाय आणि ज्या रिक्त जागांची माहिती समोर आलेली आहे ती जिल्हा परिषद निहायच त्यांनी प्रसिद्ध केली. वेगवेगळ्या जिल्हा परिषदेमध्ये वेगवेगळ्या जागा जागा आहेत. आता प्रश्न असा आहे की जी जाहिरात येईल भविष्यात ती डिपेंड करते की जिल्हा परिषद निहाय वेगळी येते की राज्यस्तरावर एकत्रित घेतल्या जाते. जिल्हा परिषद निहाय जर वेगळी जागा आली तर तुम्ही अनेक जिल्हा परिषदेमध्ये अप्लाय करू शकता आणि जर राज्यस्तरावर एकच जागा आली तर पॉसिबिलिटी आहे की एका जिल्हा परिषदेमध्ये तुम्हाला फॉर्म भरावा लागेल. पण लास्ट टाइमची जर आपण भरती पाहिली तर ती जिल्हा परिषदनुसार वेगवेगळी आली होती. म्हणजे प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये तुम्ही या ठिकाणी प्रत्येक पदासाठी जर तुम्ही पात्र असाल तर फॉर्म भरू शकत होते. आता पहा मागची जी जाहिरात आली होती त्यामध्ये कोणती पदं होते तर मुख्यतः त्यामध्ये आरोग्य सेवक, आरोग्य सेविका, त्यानंतर ग्रामसेवक आणि विविध असे टेक्निकल पदं सुद्धा होते. इथे तुम्ही पाहू शकता दोन हजार तेवीसची ही अमरावती जिल्हा परिषदेची जाहिरात होती. तर अमरावती जिल्हा परिषदेमध्ये आरोग्य पर्यवेक्षक, आरोग्यसेवक पुरुष, आरोग्यसेवक चाळीस टक्के पन्नास टक्के दोन्हीही पुरुष होते, आरोग्यसेवक महिला होत्या, औषध निर्माण अधिकारी होत्या, कंत्राटी ग्रामसेवक होत्या, कनिष्ठ अभियंता होत्या. तर अशा विविध पोस्टसाठी ह्या जागा आलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता की अनेक पोस्ट म्हणजे इथे जी ॲड आली होती ती जवळपास पंचवीस पदांसाठी आलेली होती. पंचवीस जे पोस्ट होत्या वेगवेगळ्या त्यांसाठी जाहिरात आली होती. काही जिल्हा परिषदेने सोळा पोस्टसाठी काढलेली होती, काही जिल्हा परिषदेने अठरा पोस्टसाठी काढलेली होती, काही जिल्हा परिषदेमध्ये वीस पदांसाठी जाहिरात होती. जागेसाठी नाही, जागा वेगवेगळ्या होत्या, मात्र जी पदं होती ती कुठे पंधरा, कुठे सोळा, कुठे अठरा, कुठे वीस, कुठे पंचवीस अशा पद्धतीने जागा आलेल्या होत्या. तुम्ही पाहू शकता की शिक्षण विभागामधील सुद्धा जागा होत्या, यानंतर पाटबंधारे जो विभाग आहे किंवा बांधकाम विभाग त्याला असं म्हणतो त्यामध्ये सुद्धा जागा होत्या. विस्तार अधिकारीच्या जा ज्या जागा होत्या त्यासुद्धा होत्या कृषीमध्ये, लेखामध्ये, लिपिकमध्ये. तर अशी अनेक भरपूर सारी पदे यामध्ये असतात. म्हणून एक्झॅक्ट कोणतं पद आहे हे आपण सांगू शकत नाही. ज्यावेळी जिल्हा परिषद सविस्तर माहिती प्रसिद्ध करेल किंवा त्यांची जाहिरात प्रसिद्ध होईल त्यानुसार आपल्याला पदांची माहिती समजणार आहे. आता राहिला प्रश्न शैक्षणिक पात्रतेचा. तर शैक्षणिक पात्रतेमध्ये जर तुम्ही आरोग्य विभागाचं उदाहरण घेतलं तर आरोग्य सेवकसाठी बारावी सायन्स प्लस सॅनिटरी इन्स्पेक्टरचा कोर्स त्यांनी लागू केला. आरोग्य सेवक महिला जे आहेत त्यांना ए एन एम व जी एन एम अशा पात्रता लागू असतात. टेक्निकल जसे की सिव्हिल इंजिनियरसाठी जर तुम्ही अप्लाय करत असाल तर सिव्हिलचा डिप्लोमा किंवा डिग्री तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. फार्मसीसाठी जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर फार्मसीची डिग्री तुमच्याकडे असणे आवश्यक आहे. एक्सरे टेक्निशियनचा जर फॉर्म भरत असाल तर त्याची डिग्री असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. आणि जे काही सरळ पदे असतात अधिकारी स्वरूपाचे तर त्यामध्ये प्लेन ग्रॅज्युएशनसुद्धा तुमचं चालतं. म्हणून जर लिपिकची पदं आले तर तुम्हाला प्लेन ग्रॅज्युएशन लागणार आहे, प्लस टायपिंगची अट यामध्ये असू शकते आणि एम एस सी I टीची अट. तर हे झालं प्लेन ग्रॅज्युएशन लिपिकच्या बाबतीत. शिपाईचे पद आहे किंवा गट डचे जे पद आहे सहाय्यक कर्मचारी, त्यासाठी तुम्हाला फक्त दहावी पास ही पात्रता राहण्याची शक्यता आहे. आणि इतर जी टेक्निकल पदे आहेत त्यांच्यासाठी जो काही टेक्निकल कोर्स असतो किंवा डिप्लोमा असतो I T आयसारखा तसेच पॉलीसारखा, तर तो डिप्लोमा किंवा डिग्री टेक्निकल पदांसाठी लागू शकते. तर अशा पद्धतीच्या शैक्षणिक पात्रतासुद्धा येणाऱ्या जाहिरातीमध्ये येऊ शकतात. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, इथे जे काही तुमचे लास्ट व्हिडिओचे प्रश्न होते ते सर्व मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला. त्या व्यतिरिक्त आणखीही काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जिल्हा परिषदेची वाट तुम्ही बघताय का या भरतीची, तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. काही सजेशन असतील तेही तुम्ही सुचवू शकता. पुन्हा भेटूया आपण अशीच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.